दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. एपीआय जया तारडे तांत्रिक विश्लेषण महिला अधिकारी यांच्या हस्ते सातपूर शहरातील मानाचा गणपती सातपूर राजा गणरायाची आरती महिला police अधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आली. सातपूर कॉलनीतील शिवनेरी चौकातील सातपूरचा राजा या गणरायाची सायंकाळच्या पहिल्याच आरतीचा मानकरी असलेल्या महिला police अधिकारी जया तारडे यांच्या शुभ हस्ते गणरायाची आरती संपन्न झाली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीनाथ मूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान मूर्ती जय देव जय देव रत्ना भोळा गौरी वरा चंदनाचे ओढे.
यावेळेस अधिक माहिती देताना संस्थापक राजाभाऊ खताळे यांनी एपीआय जया तारडे या महिला अधिकाऱ्यांचा थोडक्यात परिचय करून दिला व माता भगिनी आणि स्त्रियांचा आदर राखणे ही खऱ्या अर्थाने आत्ताची काळाची गरज आहे व या महिला अधिकाऱ्यांच्या मंडळाच्या वतीने शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
माता भगिनींचा आणि स्त्रियांचा सन्मान करणं ही खऱ्या अर्थानं आजच्या काळाची गरज आहे आणि बालपणापासूनच हे संस्कार आपण आपल्या मुलांवरती करणं आवश्यक आहे. म्हणजे कुठली अप्रिय घटना कुठेही घडणार नाही जेव्हा आपण स्त्रीचा सन्मान करायला शिकू. माझ्या हाताने खऱ्या अर्थानं आर्थिक प्रगती नाही झाली तरी चालेल, पण खऱ्या अर्थानं आपल्या प्रत्येकाला स्त्रीचा सन्मान करता आला पाहिजे, माता भगिनींचा मान सन्मान राखता आला पाहिजे. आणि मग याचीच प्रचिती केवळ मंडळ म्हणून आपल्या सगळ्यांना देता यावी म्हणून दरवर्षी मंडळाच्या वतीने गणपती बाप्पाची स्थापना ही महिला police अधिकारी कर्मचारी यांच्या शुभ हस्ते होत असते. यावर्षी आपण प्रयत्न केला की आपल्याला कमिशनर कार्यालयातनं कोणीतरी महिला पदाधिकारी मिळावी आणि त्याच प्रयत्नांना यश म्हणून आज या ठिकाणी आपल्याकडे A P I Jaya Tarde madam या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा अल्पसा परिचय मी या ठिकाणी करून देतोय. त्यांची सध्या नेमणूक तांत्रिक विश्लेषण शाखा Nashik शहर या ठिकाणी आहे आणि आपलं जे police आयुक्त कार्यालय आहे त्यामध्येच त्यांचं ऑफिस आहे.
यापूर्वी दोन हजार चौदा साली उपनिरीक्षक या पदावर त्या महाराष्ट्र दलामध्ये रुजू झालेले आहे, महाराष्ट्र police दलात. त्यानंतर दोन हजार पंधरा ते दोन हजार अठरा या कालावधीमध्ये त्यांनी मुंबई शहरामध्ये, मुंबई आणि ठाणे शहरामध्ये आपलं कामकाज बघितलेलं आहे. अहमदनगर जिल्हा police घटकामध्ये एक वर्ष रीडर म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर स्टेट इंटेलिजन्स डिपार्टमेंट यामध्ये चार वर्ष त्यांनी त्यांचा कार्यकाळ अहमदनगर या ठिकाणी त्यांनी विशेष सेवा या ठिकाणी दिलेली आहे. आणि दोन हजार चौदा पासून त्या या ठिकाणी Nashik मध्ये कार्यरत आहे. खऱ्या अर्थानं मॅडमकडे बघितलं तर लक्षात येईल की वय फारसं नाहीये, पण निश्चितपणे आपल्यामध्ये जिद्द असेल तर एक चांगल्या पदावरती आपण पोहोचू शकतो, याचं उत्तम उदाहरण आपल्या सगळ्यांसमोर आहे. या कार्यक्रमासाठी आणि आरतीसाठी त्यांना फोन केला आणि त्यांनी ते स्वीकारलं, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे या ठिकाणी मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मंडळाचा मंडळाचे खरे आधारस्तंभ किंवा मंडळ ज्यांच्या प्रेरणेने काम करतं असे आपल्या सगळ्यांचे लाडके आणि आपल्या भागातले युवा नेतृत्व श्री धीरज भाऊ शेळके असतील, श्री दीपक राणाजी लोंढे असतील, यांना समोर ठेवून यांच्या मार्गदर्शनाने आपण काम करत असतो. आपल्या धीरज भाऊंच्या मातोश्री.
आज तुम्ही सातपूरचा राजा या गणपती उत्सवाला आरतीचा मान आमच्या स्वराज्य मित्रमंडळ, शिवनेरी मित्रमंडळ, सर्व माझे कार्यकर्ते, आयोजक यांच्यातर्फे आपण इथे आलात आणि आरतीचा मान स्वीकारला त्याबद्दल तुमचे आणि माझ्या पत्रकार बंधूंचे तसेच महिला भगिनी, ज्येष्ठ बंधू, युवक कार्यकर्ते यांचे सर्वांचे आभार मानतो.
सातपूरच्या राजा या गणपतीच्या स्थापनेसाठी आज मला इथे बोलवलं, त्याबद्दल मी राजाभाऊ शेळके मावशी, शेळके सर यांचे सगळ्यांचे खूप आभार व्यक्त करते, कारण माझ्या पण आयुष्यातला म्हणजे सर्व्हिसमधला पहिलाच क्षण असा आहे आणि मला ते खूप अभिमानास्पद वाटतं. आणि ॲज अ एक police अधिकारी म्हणून मी इथे जावं असं माझ्या पूर्ण सी पी ऑफिसच्या सगळ्यांना वाटत होतं की मी इथे जावं, आणि मला काल फोन आल्यावर मी यांना लगेचच येते म्हणून बोलले, का तर इथे महिलाही असणार आहे आणि सगळेच गणेशोत्सव असा एक क्षण आहे की त्यामध्ये आपण बरेच जण म्हणजे दहा दिवस एकत्र येतो, नवीन ओळख होते. आज मी इथे आले तर माझी सगळ्यांशीच ओळख झाली. म्हणजे आपण जेव्हा अशा ठिकाणी जातो तर ते मलाही असं ॲज अ एक महिला अधिकारी असताना इथे मुली असतील त्याही आपल्याकडून काहीतरी घेणार. आणि Nashik शहराबद्दल म्हणजे पोलिसिंगबद्दल बोलायचं झालं तर मी इथे सहा महिन्यापासून Nashik शहर आहे. माझी सर्व्हिस दहा वर्षे सहा महिने आहे आणि इथे एक सेफ सिटी आहे Nashik. म्हणजे Nashik शहरामध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी खूप उपाययोजना केलेल्या आहेत. माननीय सी पी सर यांच्या संकल्पनेतून टवाळखोर कारवाई असे विविध उपक्रम राबवलेले आहेत. तर स्पेसिफिक इथे महिला आणि ज्या मुली आहेत तर मला त्यांना एवढं म्हणायचं आहे की आपण सगळे स्मार्टफोन वापरतो, तर आपण ज्या एरियामध्ये राहतो ॲटलिस्ट कमीत कमी त्या एरियातील police स्टेशन, तिथलं निर्भया पथक किंवा आपण ज्या शाळेमध्ये शिकतो किंवा ट्युशनला जातो तर तिथले आपले जे काही जवळचं police स्टेशन असेल, निर्भया पथक यांचे कॉन्टॅक्ट आपण जवळ ठेवावे, जेणेकरून म्हणजे तुम्ही कुठे अडचणीत असाल तर ते तुम्हाला तात्काळ मदत मिळेल.
आणि इथले एक महिला अधिकारी म्हणून इथल्या सगळ्या महिला असं सेफ आहेत आणि ती एक जबाबदारी पालक किंवा आपण आई वडील आपणही आपल्या मुलीकडे तेवढं की आपली मुली ट्युशनवरून निघाली का, तर आपल्या घरापर्यंत पोहोचली का. आणि प्रत्येक म्हणजे इझिली सगळ्यांकडे मोबाईल आहेच. म्हणजे आजही मी माझ्या घरी जात असेल तर मी ऑन the way माझं लोकेशन शेअर करून ठेवते का आता मी किती टायमिंगला मी घरामध्ये पोहोचेल गावाला वगैरे जेव्हा मुलाला भेटायला जाते तर मुलींकडे मोबाईल असतो. सपोज कधीतरीच असं क्षण येतो की आपल्याला लेट होतो, तर त्यावेळेस त्या मुलीने किंवा आई वडिलांनी तुम्हाला लाईव्ह लोकेशन जे काही असेल ते शेअर करून ठेव, म्हणजे ती करंट जे जिथे पोहोचणार आहे ते आपल्याला एवढ्या एवढ्या टायमिंगमध्ये आपली मुलगी येणार आहे. आणि मुलींनीही असं की तिच्या बाबतीत जी गोष्ट झाली ती म्हणजे इझिली आम्ही police दीदी, police दादा असे बरेच उपक्रम police डिपार्टमेंटचे आहेत की त्यांनी एक फ्रेंड सर्कल छान असावं. आज मी इथे आली, ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला ते मला कॉन्टॅक्ट करणार की मॅडम असं असं झालं आहे, तर मी लगेच इन्स्टंट हेल्प करणार. म्हणजे हा जो कार्यक्रम आहे इथे माझी ओळख झाली, ह्यांची ओळख झाली, ताईंची ओळख झाली, तर या ओळखीतून आपण ह्या गणेशोत्सवात काहीतरी शिकायला पाहिजे की आपल्याकडे कोणतरी मॅडम आल्या होत्या, ह्या क्षणाला ते आपल्याला मदत करतील का, तर शुअर मी तुम्हाला सगळ्यांना मदत करणार, पण कधी ज्यावेळेस तुम्ही आमच्याशी बोलाल. म्हणजे आम्ही याच्यासाठी police दीदी हे उपक्रमही राबवले, आमचे कॉन्टॅक्टही इझिली देतो की तुम्ही आमच्याशी सांगा. म्हणजे आमची फर्स्ट प्रायोरिटी बाकी crime जे काय असतील ते असतील, पण आमची पहिली प्रायोरिटी महिलांच्या बाबतीत असते. कारण माझी सर्व्हिस दहा वर्षे झाली, दोन हजार चौदा साली जे मी अनुभवलं म्हणजे फर्स्ट प्रायोरिटी एखादी मुलगी मिसिंग झाली आहे तर आम्ही त्या गोष्टीला खूप प्राधान्याने हे करतो की रात्री बारा एक वाजता जरी आम्हाला कॉल आला तर मी रात्री बारा एक दोन वाजता ती मुलगी सर्च करण्यासाठी जोपर्यंत त्या लोकेशनपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही टेक्निकली त्या गोष्टी सगळ्या करत असतो. आणि सगळ्या मुलींना मला एकच म्हणणं आहे की आपलं फ्रेंड सर्कल छान असावं. म्हणजे आपण जेवढं बॉन्डिंग फ्रेंड सर्कलमध्ये राहतो, माझं पूर्ण एज्युकेशन पुण्याला झालंय कॉलेजचं, पण माझं फ्रेंड सर्कल खूप छान होतं की माझी फ्रेंड युनिटी की मी एकटी नसते, माझ्यासोबत चार मैत्रिणी असतात. म्हणजे समोरच्याही व्यक्तीला एक हे असतं की मुलगी कधीच एकटी नसते, तिच्यासोबत हिच्या दोन मैत्रिणी कंटिन्यू असतात. आणि आपण कोणत्या विषयावर बोलतोय, समजा दोन लेडीज असेल तर आपण दुसऱ्या विषयावर बोलण्यापेक्षा आपल्या मुलीची सेफ्टी, आपले शिक्षक, शिक्षकांशी बॉन्डिंग ह्या सगळ्या गोष्टी ठेवल्या पाहिजे. म्हणजे आपला महाराष्ट्र सेफ आहे म्हणजे मुलींच्या बाबतीत पण. आणि इथे जेवढे काही जेंट्स आहेत त्यांनाही मला एक सांगणं आहे की सपोज एखादी मुलगी असेल ना त्यावेळेस आपण एकटेच तिथे असणार आहे, त्यावेळेस त्या मुलीला पूर्ण शुअर पाहिजे की मी म्हणजे ही मुलगी माझ्याकडे कोणत्या दृष्टीने बघतीये की एकदम सेफ, म्हणजे तिला दोन क्षणात समजलं पाहिजे की ही व्यक्ती माझ्यासाठी सेफ आहे. म्हणजे एवढं आपलं प्रेझेन्स तिथे त्या दृष्टीने असायला हवं. बाकी मला तुम्ही सगळ्यांनी इथं बोलवलं आणि मलाही येण्याची इच्छा होती की शेवटी गणेश बाप्पा आहे आणि माझा पहिला जो बंदोबस्त आहे तो लालबागचा राजाचा आहे माझ्या police सर्व्हिसमधला. त्याबद्दल.
तसेच मंडळाचे खरे आधारस्तंभ युवा नेतृत्व धीरज भाऊ शेळके व दीपक नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली ते काम करत असल्याचे सांगितले. संस्थापक राजाभाऊ खताळे, माजी नगरसेविका उषाताई शेळके यांनी जया तारडे यांचे आभार मानले. तसेच एपीआय तारडे यांनी आरतीच्या वेळी जमा झालेल्या महिला मुलींना मार्गदर्शन केले की त्या म्हणाल्या, Nashik सिटी सेफ आहे, आपण सर्वजण स्मार्टफोन वापरतो, त्यामुळे महिला मुली यांनी police स्टेशन, निर्भय पथक, शाळा, ट्युशन यांचे सर्वांचे कॉन्टॅक्ट नंबर जवळ ठेवावे. आपणास जेव्हा गरज पडेल तेव्हा तुम्ही आम्हाला कॉल केल्यावर आम्ही लगेच तात्काळ हजर होऊ शकतो, त्यासाठी तुम्हाला मदत होईल. यावेळी गणेश उत्सव समितीचे मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.